नमस्कार. सर्वप्रथम मी माझ्या तमाम पनवेल, उरण आणि रायगडमधील सर्वच नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच आपल्यावर जो आता येत्या काही एक दीड महिन्यापूर्वी ज्या घटना पनवेल आणि उरण आणि नवी मुंबईमध्ये घडल्या, ह्याच्यासाठी एक गणरायाकडे मागणी करेन की माझ्या महिलांना सक्षमीकरणासाठी बळ दे, एवढीच एक गणरा गणरायाचरणी मी प्रार्थना करेन. आणि गणेशोत्सवाच्या चरणी अजून एक मी प्रार्थना करेन की आमच्या दिबा पाटील साहेबांचं नाव हे एअरपोर्टला लवकर लागून हे एअरपोर्ट पहिलं विमान आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळ ह्याच्यावर उतरावं, ही एक मी प्रार्थना करेन. आणि तमाम सर्वच नागरिकांना प्रार्थना करेन की आत्ता आपण महिलांच्या सोबत जाऊन किंवा सगळ्या बाबतींमध्ये आपण एकत्रितरित्या राहून काम करण्याची आता गरज येऊन ठेपलेली आहे, तर आपण सगळेजण हे कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा एकदा गणपतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.